नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2026ची जाहिरात आली आहे. 31 मेला ती जाहिरात आली आहे आणि 29 जुलैपर्यंत फॉर्म भरायचा आहे. आणि खूप साऱ्या पालकांकडून आमच्याकडे क्वेरी आल्या की फॉर्म कसा भरायचा आहे, काय काय कागदपत्र लागत आहे, त्याची वेबसाईट काय आहे आणि या सर्व क्वेरी आम्हाला एका व्हिडिओ थ्रू ॲड्रेस कराव्याशा वाटल्या, म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त जे नवोदय विद्यालयानं जाहीर केलेलं प्रॉस्पेक्टस आहे किंवा जे माहितीपत्र आहे त्याचे समरीचा किंवा संक्षेपाचा पण एक आम्ही व्हिडिओ जाहीर केला आहे, तो पण व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्या थ्रूही तुम्हाला ना माहिती कळेल की प्रॉस्पेक्टसमध्ये काय लिहिलं आहे आणि नवोदय विद्यालय समितीने काय सूचना जाहीर केल्या आहे. तर आता सुरू करूया या व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये आम्ही कव्हर करणार आहोत की संकेतस्थळावर जाऊन फॉर्म कसा भरायचा आहे. तर ते संकेतस्थळावर जाऊन फॉर्म भरायच्या आधी थोड्याशा गोष्टी जाणून घेऊया. काय काय गोष्टी आपल्याला पहिलं प्रिपेअर करून आहे ना तो फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. सर्वात पहिलं तर हा फॉर्मची भरण्याची शेवटची जी तारीख आहे ती आहे ना 29 जुलै आहे. तर आपण आता नेक्स्ट आहे ना काही महत्त्वाची माहिती फॉर्म भरायच्या आधी डी करायची आहे, तर ती आपण एकदा पाहून घेऊया क्विकली. पहिले तर अर्जासाठी लागणारी कागदपत्र काय काय आहेत, तर सर्वांसाठी लागणारी कागदपत्र आहेत. तर एक तर विद्यार्थ्याची सही आहे, दुसरी पालकाची सही आहे, तिसरी आहे ना विद्यार्थ्याचं फोटो आहे किंवा छायाचित्र आहे. आणि हे सर्व तुम्हाला JPG फाईलमध्ये पाहिजे आणि 10 ते 100 KBची फाईल पाहिजे. दुसरं जे कागदपत्र आहे ते त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांच्याकडे त्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही आहे किंवा आधार कार्डमध्ये असलेली जी माहिती आहे ती बरोबर नाही आहे, नाव, जन्मतारीख, पत्ता याच्यामध्ये काहीतरी त्रुटी आहेत. तर त्या विद्यार्थ्यांसाठी ऑप्शन आहे की त्यांनी पालकाचं निवासी प्रमाणपत्र अपलोड करून ते अप्लाय करू शकतात. पण इथं एक महत्त्वाची बाब अशी आहे की ज्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी शिकत आहे किंवा ज्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्याची शाळा आहे त्या जिल्ह्याचंच त्याच्या पालकाचं निवासी प्रमाणपत्र लागतंय. तर ते दोन्ही वेगळं असेल तर तो विद्यार्थी इथे किंवा या परीक्षेला बसण्यासाठी पात्रच नाही आहे. त्यामुळे ते हे पालकाचं जे निवासी प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला JPG फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे आणि 50 ते 300 KBची फाईलच आहे ना अपलोड होईल. त्याच्यापेक्षा जर मोठी फाईल असेल तर तुम्हाला ऑनलाईन फाईल रेड्युसर वगैरेचा वापर करावा लागेल. याच्या पुढची जी कागदपत्रे आहेत ते आरक्षित वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी आहेत, जे पण OBC, SC किंवा ST कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. OBCचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सेंट्रल लिस्टचं ना प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. त्यांच्याकडे अगर सेंट्रल लिस्टचं प्रमाणपत्र नसेल तर त्यांनाही जनरल कॅटेगरीमध्येच अप्लाय करायचं आहे. आणि SC आणि STसाठी त्यांच्याकडे एकच प्रकारचं प्रमाणपत्र असतं, त्यांना ते प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. आणि या दोन्ही प्रमाणपत्राची जी साईज आहे ही 50 ते 300 KB आहे आणि JPG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड करायचं. आता आपण पुढे जाऊया आणि आता थोडीशी माहिती पाहूया की फॉर्म भरताना लागणारी काही महत्त्वाची माहिती तुम्हाला रेडी करायची आहे. तरी भरताना आवश्यक असणारी महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला रेडी ठेवायची आहे, कारण की ही माहिती तुम्हाला तिथं भरावी लागेल ऑनलाईन. पहिली आहे ते आई वडिलांचं वार्षिक उत्पन्न किती आहे आणि हे उत्पन्न तुम्हाला तुमच्या प्रमाणपत्रानुसार किंवा उत्पन्नाच्या दाखल्यानुसार लिहायचं आहे. दुसरं आहे विद्यार्थ्याचं ओळख चिन्ह, म्हणजे जन्मखून काय आहे ते तुम्हाला पहिल्यांदाच यांना निश्चित करून ठेवायचे आहे की काय जन्मखून तुम्ही तिथे लिहिणार आहात. जसं की यांना कानाच्या मागे तीळ आहे किंवा कुठेतरी कटमार्क आहे. तिसरं आहे तुमचं की वर्ग 3, 4, 5 याचा सुरू महिना कोणता होता, 3 मध्ये कोणत्या महिन्यामध्ये सुरू झालं होतं, 4 मध्ये कोणत्या महिन्यात सुरू झालं होतं, 5 मध्ये कोणत्या महिन्यात सुरू झालं होतं. त्याचं वर्ष तर सोपं असतं, पण महिना तुम्ही एकदा तुमच्या 3, 4, 5च्या शाळेमध्ये फोन करून विचारा आणि एकदा त्याचं निश्चित करून घ्या, कारण की याचं प्रमाणपत्र जेव्हा सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला द्यावं लागेल, त्यामुळं आताच याची काळजी घ्या. सारख्याचपणे तुम्हाला उत्तीर्ण महिना आणि त्याचं वर्ष पण तुम्हाला तुमच्या शाळेकडून जाणून घ्या. उत्तीर्ण महिना हा खूप महत्त्वाचा आहे. पाचवा पॉईंट आहे 3, 4, 5च्या शाळेची काय स्थिती आहे, ती शाळा ग्रामीणमध्ये येते किंवा शहरीमध्ये येते. सहावा जो पॉईंट आहे तो आहे तुम्हाला की तुम्हाला विद्यार्थ्याला कोणत्या माध्यमात परीक्षा द्यायची, तुमच्या मुलाला किंवा मुलीला कोणत्या माध्यमात परीक्षा द्यायची. सध्या तो इंग्लिश मीडियमला शिकत असेल आणि तो मराठीमध्ये द्यायला कम्फर्टेबल असेल, तुम्ही मराठी भाषाही चूज करू शकता किंवा निवडू शकता. असं जरुरी नाही की तुम्हाला इंग्लिश मीडियममध्ये आहे तर तुम्हाला इंग्लिश मीडियममध्येच परीक्षा देणं कंपल्सरी आहे. तुम्हाला पाहिजे ती भाषा चूज करू शकता, तुमच्या शाळेच्या मीडियमशी याचं काही लेणं देणं नाही आहे. तर एवढी माहिती तुम्ही तयार ठेवा फॉर्म भरायच्या आधी आणि त्यानंतरच फॉर्म भरायला चालू करा. तर पहिल्यांदा तुमचे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत ते रेडी करा, डॉक्युमेंटच्या फाईल्स रेडी करा, दुसरं त्यानंतर ही माहिती रेडी करा आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरायला चालू करा. तर आता फॉर्म कुठे भरायचा आहे, अधिकृत संकेतस्थळ कोणतं आहे, तर अधिकृत संकेतस्थळ आहे हे CBSE ITMS RCIL gov.in/NVS आहे. आता आपण या वेबसाईटवर जाऊन ॲक्च्युअलमध्ये फॉर्म कसा भरायचा हे पाहूया.
तर तुमच्याकडे जो पण ब्राउझर आहे तो ओपन करा आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे जर लिंक असेल तर डायरेक्ट लिंक ओपन करा किंवा तुम्ही गुगलच्या सर्च बारमध्ये NVS class 6 registration search करा. तर तुम्हाला इथे दुसरी जी लिंक आहे ती तुम्हाला फॉर्म भरण्याची लिंक आहे, class 6 registration rcil.gov.in आहे. आणि इथे पण तुम्ही पाहाल जो ॲप्लिकेशन करायचा जो संकेतस्थळाचा पत्ता आहे तो cbseitms.rcil.gov.in आहे आणि पुढे NVS आहे. तर हे तुम्ही ध्यान ठेवा की .gov.in वेबसाईटवरच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही त्यावर क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होईल हे पेज आहे ते तुमचं मेन पेज आहे, तिथून तुम्हाला अप्लाय करायसाठी पुढच्या लिंक भेटतील. तर इथे तुम्ही थोडंसं खाली स्क्रॉल करचाल तर तुम्हाला इथे खूप साऱ्या लिंक्स किंवा ऑप्शन्स आहेत. तर ते ऑप्शन्स एकदा क्विकली आपण समजून घेऊया. तर जे पहिलं ऑप्शन आहे ते तुमचं फॉर्म भरायचं ऑप्शन आहे. याच्यावर क्लिक करून तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये नेक्स्ट फॉर्म ओपन होईल. दुसरं आणि तिसरं जे ऑप्शन आहे ते आता तुमच्यासाठी नाही आहे. तुम्ही जेव्हा एकदा फॉर्म भरचाल तेव्हा तुम्हाला हे ॲप्लिकेबल होईल. चौथी जी लिंक आहे ती आहे ना प्रॉस्पेक्टसची लिंक आहे. प्रॉस्पेक्टस म्हणजे माहितीपत्र आहे. 31 पानाचं माहितीपत्र हे नवोदय विद्यालय समितीने जाहीर केलं आहे आणि हे पूर्ण इंग्लिशमध्ये आहे. तर याचा मराठीत आम्ही एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये आम्ही संक्षेपमध्ये सांगितलं आहे की प्रॉस्पेक्टमध्ये काय काय माहिती आहे आणि काय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते त्यात कव्हर केले. तो व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्ही सर्च करा किंवा चॅनलच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन पहा, तो तुम्हाला तिथे भेटेल. त्यानंतर जी पाचवी लिंक आहे ती मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेची लिंक आहे. हे यामध्ये तुम्हाला मागच्या वर्षीचा जो पेपर आहे, मागच्या वर्षी ॲक्च्युअलमध्ये आलेला जो पेपर आहे तो तुम्हाला भेटेल. पण हा पेपर बी त्यांनी इंग्लिशमध्ये दिलेला आहे, तर याचा मराठी अनुवाद थोड्याच दिवसामध्ये एक या आठवड्यामध्येच तुम्हाला आमच्या वेबसाईटवर मिळेल. आमची वेबसाईट आहे NavodayaApp.com. याला व्हिजिट करा, तिथे खूप सारं कंटेंट आहे, खूप सारे कोर्सेस आहेत जे तुम्ही खरेदी करू शकता आणि तुमच्या तयारीमध्ये तुम्हाला ते कोर्सेस हेल्प करतील. त्याच्यानंतर ज्या तीन लिंक आहेत ते आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी ॲप्लिकेबल नाही आहेत, आंध्र प्रदेश, दिल्ली आणि तेलंगणाच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. तर आता तुम्ही पाहाल तर इथे वर आहे ना एक बार आहे, तर त्या बारमध्ये एक महत्त्वाचं नोटिफिकेशन चाललंय. Last date to apply is 29 July 2025 आहे. तर शेवटची तारीख हा फॉर्म भरण्याची ही 29 जुलै 2025 आहे. याची सर्वांना नोंद घ्यायची आहे. त्याच्या आधीच आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि त्या तारखेचा शेवट दिवसाची वाट बघायची नाही. तर आता आपण फॉर्म भरायला चालू करूया. तर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सर्वात वरच्या लिंकवर क्लिक करायचं आहे. तुम्ही वरच्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला हे पेज ओपन होईल. तर ह्या पेजवर तुम्ही पाहाल तर या तीन आहे ना कॉलम आहे. तर पहिला कॉलम आहे, हा दुसरा कॉलम आहे आणि तिसरा कॉलम आहे. ह्यातल्या सगळ्या डाव्या बाजूच्या कॉलममध्ये काहीतरी महत्त्वाची माहिती लिहिली आहे. पहिली आहे ती महत्त्वाच्या तारखांची आहे. तर सध्या तर एकच तारीख त्यांनी पब्लिश केली आहे, जी आहे की शेवटची अर्ज भरायची तारीख कोणती आहे, ती 29 जुलै आहे. त्याच्या व्यतिरिक्त जी ॲडमिट कार्डची तारीख झाली किंवा परीक्षेची तारीख झाली किंवा रिझल्टची तारीख झाली इथे लिहिलेली नाही आहे. पण परीक्षेची जी तारीख आहे ती प्रॉस्पेक्टसमध्ये लिहिलेली आहे, ती आहे 13 डिसेंबरला सकाळी 11:30 वाजता ती तुमचा पेपर आहे. त्याच्या व्यतिरिक्त खाली एक महत्त्वाची सूचना लिहिली आहे, ज्याच्या सूचनेनुसार आहे की कोणत्याही विद्यार्थ्याला ह्या परीक्षेला दोनदा बसता येणार नाही, त्याला एकदाच बसता येईल. अगर त्यांना ही परीक्षा मागच्या वर्षी दिली असेल तर या वर्षी परीक्षा देता येणार नाही. यानंतर आपण जाऊया उजव्या बाजूच्या कॉलममध्ये. इथे काही महत्त्वाची माहिती दिली आहे, ती एकदा वाचून पाहूया. The process of submission of online form is only single stage, म्हणजे जी फॉर्म भरायची जी प्रक्रिया आहे ती एक स्टेजची आहे आणि ऑनलाईनच आहे. त्याच्यानंतर जी माहिती दिली आहे ती OBC कॅन्डिडेटसाठी एक माहिती दिली आहे. जे OBC candidate आहेत किंवा OBC जे विद्यार्थी आहेत तर त्यांना सेंट्रल लिस्टचंच प्रमाणपत्र लागेल आणि जे सेंट्रल लिस्टमध्येच आहेत त्यांनाच OBC आरक्षणाचा फायदा घेता येईल. जे स्टेट लिस्टमध्ये आहेत पण सेंट्रल लिस्टमध्ये नाहीत त्यांना याचा फायदा घेता येणार नाही, त्यांना जनरल कॅटेगरीमध्येच अप्लाय करावं लागेल. त्याच्यानंतर काही कागदपत्रांविषयी माहिती दिली आहे की हा फॉर्म भरण्याच्या आधी जसं आधी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्याची सही, पालकाची सही, विद्यार्थ्याचा फोटो आणि SC ST OBCसाठी त्यांचं जात प्रमाणपत्र तुम्हाला रेडी करून ठेवायचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या बी विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नाही आहे किंवा आधार नंबर नाही आहे किंवा आधार नंबरला मोबाईल नंबर जोडलेला नाही आहे तर त्यांच्यासाठी रेसिडन्स सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखला रेडी करून ठेवायचा आहे किंवा तुम्हाला अपलोड करावा लागेल. याच्यानंतर आपण जाऊया मधल्या कॉलमकडे. तो मधला कॉलम आहे तो हा तुमचा मेन फॉर्म आहे जिथं तुम्हाला माहिती भरायची आहे. यातला सर्वात पहिला प्रश्न आहे त्यामध्ये विचारला आहे the candidate has already passed or the studied the class 5 prior to the session 2025-26. याचा अर्थ आहे की जो उमेदवार आहे याने वर्ग पाचवीची परीक्षा ही 2025-2026च्या शैक्षणिक वर्षाच्या आधीच दिली आहे. तर याचं उत्तर तुम्हाला नो सिलेक्ट करायचं आहे. आणि जर तुमचं याचं उत्तर एस सिलेक्ट केलं तर तुम्हाला इथे एरर येईल की तुम्ही ही परीक्षा देण्यासाठी पात्रच नाही आहे, म्हणून याचा आन्सर तुम्हाला नो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसऱ्या प्रश्नामध्ये त्यांनी विचारले आहे की जो उमेदवार आहे यांनी JNVST परीक्षा याच्या आधी दिली आहे किंवा नाही, याचाही आन्सर तुम्हाला नो सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही एस सिलेक्ट करत असाल तर तुम्ही पात्र नाही अशी तुमची एरर येईल आणि तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे तुम्ही प्रॉस्पेक्टस वाचला आहे किंवा नाही, तर हे तुम्हाला येस सिलेक्ट करायचं आहे. अगर नो सिलेक्ट करचाल तर तुम्हाला एरर येईल की तुम्ही जाऊन पहिलं प्रॉस्पेक्टस वाचा अशी एरर येईल, तर तुम्हाला याचा येस सिलेक्ट करायचा आहे. याच्यानंतरचा जो प्रश्न आहे तो whether your district of residence and class 5 study is same. तर इथं ते विचारत आहेत की तुमच्या पालकाच्या रहिवासी दाखल्यावरचा जो जिल्हा आहे आणि तुमच्या सध्याच्या शाळेचा जिल्हा आहे किंवा विद्यार्थ्याचा जो शाळेचा जिल्हा आहे तो सेम आहे का. जर तो तुमचा सेम नसेल तर तुम्ही ह्या परीक्षेला अप्लाय करण्यासाठी पात्र नाही आहात. ह्याच्यानंतरचा जो प्रश्न आहे तो आहे की whether the candidate has been promoted from class 4 and admitted to class 5 before 31 July 2025. याचा अर्थ असा आहे की जो विद्यार्थी आहे त्याने क्लास 4 पास केली आहे आणि पाचवीमध्ये आला आहे 31 जुलै 2025च्या आधी. तर महाराष्ट्रामध्ये सर्व शाळेचे रिझल्ट किंवा ॲडमिशन्स इन पाचवी 31 जुलैच्या आधीच नॉर्मली होतात, त्यामुळे इथे सर्वांना येस सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे की do you have Aadhaar number. जर विद्यार्थ्याकडे आधार नंबर आहे किंवा नाही आहे. जर विद्यार्थ्याकडे आधार नंबर आहे आणि त्याच्यावरची डिटेल्स करेक्ट आहे, मीन्स त्याच्यावरची जी जन्मतारीख आहे करेक्ट आहे, त्याच्यावरचं नाव आहे ते करेक्ट आहे, ॲड्रेस आहे ते पण करेक्ट आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही इथं आधार नंबर एंटर करा. अदरवाईज तुम्ही इथं नो सिलेक्ट करा आणि रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करा. तर मी तुम्हाला एकदा दाखवून देतो की यांना आधार नंबर असेल तर आधार नंबरनी कसं अप्लाय करायचं आणि जर तुमच्याकडे आधार नंबर नसेल तर तुम्ही कसं अप्लाय करायचं. तर मी पहिल्यांदा आधार नंबरवाला दाखवतो तुम्हाला. आणि इथे नोट करा की इथे आधार नंबर हा पालकाचा नाही द्यायचा आहे तर विद्यार्थ्याचा द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही इथे do you have Aadhaar number याला येस सिलेक्ट करता तेव्हा खाली एक तुमचा बॉक्स ओपन होत आहे आणि त्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार नंबर एंटर करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. जेव्हा जेव्हा सबमिट बटनवर क्लिक करचाल तेव्हा तुमच्या आधारला जो लिंक केलेला मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला SMS येईल आणि त्याच्यामध्ये एक 6 अंकी OTP असेल आणि तो OTP आहे तो तुम्हाला पुढच्या येणाऱ्या पेजवर एंटर करावा लागेल. तर असा हा तुमचा इंटरफेस असेल. मोबाईल नंबर जर जोडलेला असेल आधार नंबरला तर OTP येईल, इथं तुम्ही OTP submit करू शकता. मग तुम्हाला ही वेबसाईट नेक्स्ट जो पेज आहे फॉर्मचं त्याच्यावर घेऊन जाईल. जर तुम्ही इथे जर नो सिलेक्ट केलं आणि सबमिट केलं तर तुम्हाला हे पुन्हा तुमच्या पालकाचं रहिवासी प्रमाणपत्र मागेल. रहिवासी दाखला जर मी इथं अपलोड केला, हा नमुना दाखला आहे, ॲक्च्युअल तुमचा दाखला याच्यापेक्षा वेगळाही असू शकतो. आणि मी सबमिट केला तर तुम्हाला हे पेज ओपन होईल. आता आपण बघूया जर तुमच्याकडे आधार कार्ड नंबर नसेलच तर कसं अप्लाय करायचं आहे. तर आधार नंबर नसेलच तर तुम्हाला इथे नो सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशी एक एरर येईल, your registration will be provisional, please upload any government approved residence certificate of parent from the district in which the candidate studying in class 5. तर इथं हे म्हणत आहेत की तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे प्रोव्हिजनल आहे आणि तुम्हाला अपलोड करायचं आहे रहिवासी दाखला, तर ओके करा. मग आणि इथे खाली जो बॉक्स आहे याच्यामध्ये तुमच्या रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करा. तर मी इथे एक नमुना प्रमाणपत्र अपलोड करत आहे फक्त एज्युकेशन पर्पजसाठी. तर इथे रहिवासी दाखला आहे, याला मी अपलोड करतो आणि मी सबमिट करतो. हे सबमिट केल्यानंतर तुम्ही सेम पेजवर येता. जेव्हा तुमचा आधार नंबरचा OTP select करून सबमिट केल्यानंतर जे पेज ओपन होतं ते पण सेमच आहे. सबमिट केल्यानंतर हे पेज ओपन होईल. हे मेन पेज आहे नवोदयच्या प्रवेश परीक्षेच्या फॉर्मचं किंवा अर्जाचं. याच्यामध्ये खूप सारी माहिती त्यांनी विचारली आहे. आपण एक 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 करून सर्व माहिती भरूया. पहिला आहे की विद्यार्थ्याचं सध्या राज्य कोणतं आहे किंवा जे विद्यार्थ्याची शाळा आहे त्याचं राज्य कोणतं आहे, तर ते आता महाराष्ट्रासाठी पण महाराष्ट्र चूज करायचं. त्यानंतर आहे की महाराष्ट्रामध्ये कोणता जिल्हा आहे ज्याच्यामध्ये ती शाळा आहे, तर मग ते जिल्ह्याला निवडायचं आहे. तर इथे मी दाखवण्यासाठी फक्त पुण्याची निवड केली आहे, इथं पुणे सिलेक्ट केलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ब्लॉकची निवड करायची आहे. तुमची शाळा ज्या पण ब्लॉकमध्ये येते किंवा ज्या पण तालुक्यामध्ये येते ती तुम्हाला निवडायची आहे. तर इथे जे पुण्यामध्ये जे तालुके आहेत ते आलेले आहेत. तर मी इथं दाखवण्यासाठी फक्त दौंड निवडला आहे. तर तुम्हाला जे तुमचं ॲप्लिकेबल आहे किंवा तुमच्यासाठी जे पण तालुका तुमचा आहे तो तुम्हाला इथे निवडायचा आहे. त्याच्यानंतर आहे तुमच्या शाळेचं नाव काय आहे, तर तुम्हाला इथे ना शाळेचं जे अधिकृत नाव आहे ते लिहायचं आहे. जर तुम्हाला डाऊट असेल किंवा तुम्हाला शंका असेल की यांना अधिकृत नाव काय आहे तर तुमच्या शाळेच्या शिक्षकांना विचारा, ते तुम्हाला ना जे अधिकृत नाव आहे त्याची माहिती देतील. तर मी यांना एक नमुना म्हणून इथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हणून लिहितो. त्याच्यानंतर उमेदवाराचं नाव आहे, इथं तुमचं जे पण कागदपत्रानुसार जे नाव आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. तर इथं मी एक नमुना म्हणून नाव लिहित आहे प्रवीण महादेव शिंदे. त्याच्यानंतर मी मोबाईल नंबर लिहितो. नवोदय ॲपचा जो सपोर्टचा नंबर आहे तो नंबर मी इथे लिहित आहे 9867492958. त्याच्यानंतर जी बर्थ डेट आहे ती ॲक्च्युअलमध्ये लिहायची आहे, तो इथे मी आहे ना सध्या 12 जुलै 2016 लिहित आहे. त्यानंतर आहे हो ईमेल ID आहे, तो ईमेल ID तुम्हाला ऑप्शनल आहे. इथे जेवढे पण लाल स्टारवाले जे ती भरण्याचे पर्याय आहेत ते मॅन्डेटरी आहे, ते सर्वांना भरावेच लागतील. नाही भरलं तर तुमचा फॉर्म सबमिट नाही होणार. जिथे पण ते लाल स्टार नाही आहे तिथं तुम्ही ते स्किप केला तरी चालेल. मी रिकमेंड करतो की तुम्ही ईमेल ID द्या. तुमच्याकडे तुमच्या वडिलांचा असेल, भावाचा असेल, कुणाचाही ईमेल ॲड्रेस असेल तर तो इथं लिहा. तर मी इथे नवोदय ॲपचा ईमेल ॲड्रेस टाकतो नमुना म्हणून. त्यानंतर जे कागदोपत्री आईचं नाव आहे ते लिहा. मी इथे सॅम्पल म्हणून सिंधू देवी लिहितो. त्यानंतर कागदपत्रामध्ये तुमच्या वडिलांचं जे नाव, जसं नाव लिहिलं आहे ते लिहा. मी असं नमुना म्हणून एक लिहित आहे. त्याच्यानंतर जे गार्डियनचं जे आहे ते ऑप्शनल आहे, ते तुम्ही ब्लँक सोडा, त्याच्यामध्ये लिहिण्याची काही जरूरत नाही. जर गार्डियन्स असतील तर त्या केसमध्ये हे ॲप्लिकेबल होईल. त्यानंतरचं आहे नॅशनॅलिटी, इंडियन आहे. त्यानंतर मी जसं आधी सांगितल्याप्रमाणे तुमचं जे ओळख चिन्ह आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. इथं मी ओळख चिन्ह एक लिहितो. उजव्या कानाच्या मागे एक तीळ आहे, ती माझी जन्मखूण आहे. त्याच्यानंतर लिंगाची सिलेक्ट करा, स्त्री किंवा पुरुष. तर मेल म्हणजे पुरुष आणि फिमेल म्हणजे स्त्री. मी सध्या मेल सिलेक्ट करतो. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करा, जनरल, SC, ST, OBC. तुम्ही जर आरक्षित कॅटेगरीमध्ये येत असाल तर SC, ST, OBC जी पण ॲप्लिकेबल आहे ती लिहा. तुम्ही जर ती सिलेक्ट केला तर तुम्हाला खाली त्याचं जात प्रमाणपत्र अपलोड करावं लागेल. जनरल आहे तर त्यांना कोणतेही जात प्रमाणपत्र अपलोड करायची काही गरज नाही आहे. ह्याच्यानंतर आहे ॲड्रेस किंवा पत्ता. इथे तुम्हाला पालकाचा जो पत्ता आहे तो लिहायचा आहे. नमुना म्हणून एक पत्ता लिहित आहे. त्याच्यानंतर आहे ते तुम्हाला इथं पिनकोड लिहायचा आहे. मी जो ॲक्च्युअल तुमचा पिनकोड आहे तो इथं मेन्शन करा. मी इथे एक नमुना म्हणून काही लिहित आहे. त्याच्यानंतर ही नेक्स्ट जो आहे तो एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तो आहे तुमच्या परीक्षेचं माध्यम कोणतं आहे, तुम्हाला कोणत्या भाषेमध्ये परीक्षा द्यायची आहे. तुमचं सध्याचं मीडियम कोणतंही असू शकते, इंग्लिश मीडियममध्ये शिकत आहात पण तुम्हाला परीक्षा ही मराठीत द्यायची आहे तर तुम्ही ते देऊ शकता. तर इथं महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी टोटल 8 भाषा आहेत, त्यातली कुठलीही भाषा तुम्ही निवडू शकता. तर मी इथं मराठी निवडतो कारण की महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना मराठीच ॲप्लिकेबल असेल. त्यानंतर STD code, telephone हे ऑप्शनल आहेत, तर तुम्ही हे नाही भरले तरी चालतील. त्यानंतर आहे विकलांगतेचा पर्याय आहे. विद्यार्थी हा विकलांग कॅटेगरीमध्ये येत असेल तर त्यांनी जी पण विकलांगता आहे ती इथली निवडायची आहे. विकलांगता जी 40% जास्त आहे त्यांनाच आहे ना इथं आरक्षण मिळत आहे. 40% जी विकलांगता कमी आहे त्यांना इथं आरक्षण नाही मिळत. तर मी इथं आता नन करत आहे आणि पुढे जात आहे. त्यानंतर आहे की विद्यार्थ्याचा जो धर्म आहे ते तुम्हाला इथं धर्म निवडायचा आहे, तर मी इथं हिंदुइझम निवडत आहे. त्याच्यानंतर आहे आधार नंबर, PN number, APAAR number, हे 3 नंबर पर्यायी आहेत, तुम्हाला भरले तरी चालतील, नाही भरले तरी पण चालतील. तर मी तर म्हणेन की इथे आधार नंबर तुमच्याकडे असेल आणि त्यातली जी आधारवरची माहिती आहे ती बरोबर असेल, जो नाव, जन्मतारीख आणि पत्ता ह्या बरोबर असेल तरच तुम्ही द्या, अदरवाईज नको देऊ. त्याच्यानंतर आहे तुमच्या आई वडिलांचं वार्षिक उत्पन्न किती आहे. तर तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला असेल मागच्या वर्षीचा तर त्याच्यामध्ये त्याच्यावरचं बघून इथे लिहा. मागच्या वर्षीचा म्हणजे 2024-25चा दाखला पाहिजे जो या वर्षी तुम्हाला मिळतो. तर मी इथे एक सॅम्पल म्हणून 2,50,000 रुपये लिहितो. याच्यानंतर तुम्ही जर खाली स्क्रॉल करचाल तर तुम्हाला भेटेल की तिथे तुम्हाला वर्ग 3, 4 आणि 5चं विवरण द्यायचं आहे. याच्यामधून ती वरून जी लिहिलेली माहिती आहे ती खाली त्यांनी डायरेक्ट कॉपी केलेली आहे. तुम्ही ती एकदा चेक करून घेऊ शकता. वर्ग 3 आणि 4 मध्ये तुमचं जे राज्य आहे, जे जिल्हा आहे आणि जो तुमचा ब्लॉक आहे तो सेम आहे. अगर वेगळा असेल तुम्ही इथं एडिट करू शकता. त्यानंतर तुमच्या वर्ग 3चा जे पण गाव आहे ते गाव तुम्ही इथं लिहू शकता. जे ॲक्च्युअलमध्ये गाव आहे ते तुम्ही लिहा. मी इथं ॲक्च्युअली गाव 1, गाव 2 आणि गाव 3 लिहित आहे. त्याच्यानंतर जे तुमचं शाळेचं नाव होतं वर्ग 3चं, 4चं आणि 5चं ते तुम्ही इथं लिहा. मी इथं जिल्हा परिषद शाळा लिहित आहे. जे पण तुमच्या कागदपत्रांमध्ये लिहिलेलं आहे तेच तुम्हाला इथं लिहायचं आहे, कारण की हे नंतर जेव्हा सिलेक्शन झाल्यावर याची पडताळणी केली जाईल, त्यामुळे त्या पडताळणीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आताच तुम्हाला याची नोंद घेऊन नीट भरायचं आहे. त्याच्यानंतर आहे तुमची जी शाळा आहे तिसरीची, चौथीची किंवा पाचवीची गव्हर्नमेंट रिकॉग्नाइज्ड आहे किंवा नाही आहे. तर तुम्हाला इथे सगळीकडे रिकॉग्नाइज्डच म्हणून निवडायचं आहे. जर इथे तुम्ही नॉन रिकॉग्नाइज निवडलं तर तुम्हाला इकडे एरर येते की तुम्ही आहे ना ह्या परीक्षेसाठी बसण्यासाठी पात्रच नाही आहे. तुम्हाला ना रिकॉग्नाइज्डच म्हणून निवडायचं आहे. त्याच्यानंतरचं जे आहे ते तुमच्या शाळेचं लोकेशनची काय स्थिती आहे, ते ग्रामीणमध्ये येते किंवा शहरीमध्ये येते, रुरल आहे किंवा अर्बन आहे. ग्रामीणमध्ये असेल तर तुम्हाला रुरल निवडायचं आहे आणि जर शहरीमध्ये असेल तर तुम्हाला अर्बन निवडायचं आहे. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की रुरलसाठी 75% जागा ह्या राखीव आहे किंवा 75% हे आरक्षण आहे ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी ह्या शाळेमध्ये. त्यामुळे तुम्हाला इथे रुरल असल्याचा फायदा होतो. इथं ध्यानात ठेवा, अगर 3, 4 किंवा 5 मधले एक पण जर तुमची शाळा ही शहरीमध्ये असेल तर तुम्हाला हे शहरीमध्ये निवडलं जाईल. जर तिन्ही शाळा तुमच्या ग्रामीणमध्ये असतील तर तुम्हाला ग्रामीणमध्ये निवडलं जाईल. त्याच्यानंतर आहे की तुमचे तिसरीमध्ये जाण्याचा महिना आणि वर्ष कोणतं होतं. सगळ्यांचं जे वर्ष आहे त्यामध्ये तर काही बदल राहणार नाही. 2023-24 मध्ये राहणार आहे, 24-25 राहणार आहे आणि 25-26 राहणार आहे. याच्यामध्ये काही बदल नाही राहणार आहे. पण तुमचा जो महिना आहे, प्रवेश घेण्याचा महिना आणि उत्तीर्ण होण्याचा महिना, हे तुमच्या एकदा शाळेमध्ये फोन करून विचारा किंवा शाळेमध्ये जाऊन शिक्षकांकडून एकदा कन्फर्म करून घ्या. याच्यानंतर तुम्ही खाली स्क्रॉल केला तर आपण जी पहिले माहिती भरली होती ती सेमच माहिती इथे पुन्हा एकदा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही अजून खाली स्क्रॉल केला तर इथे तुम्हाला खाली तुमचे कागदपत्र अपलोड करण्यासाठी जागा दिली आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथं आहे ते तुम्हाला विद्यार्थ्याचा फोटो अपलोड करायचा आहे. तर मी इथे एक सॅम्पल फोटो अपलोड करत आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये तुम्हाला विद्यार्थ्याची सही अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर जो तिसरा बॉक्स आहे तिथं पालकाची आहे ना सही अपलोड करायची आहे. आणि जे पण विद्यार्थी SC, ST किंवा OBC कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना इथे जे जात प्रमाणपत्र आहे ते त्यांना इथं अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर हे सर्व अपलोड झाल्यानंतर तुम्ही याच्यावर सेव्ह करून प्रिव्ह्यू करू शकता. सेव्ह आणि प्रिव्ह्यू केल्यानंतर तुम्हाला असं हे तुमची भरलेली माहितीचा प्रिव्ह्यू दिसेल. मग याच्यामध्ये तुम्ही जे पण माहिती भरली आहे ते सर्व माहिती इथं आहे. तर तुम्ही फायनल सबमिट करण्याच्या आधी एकदा सर्व माहिती चेक करून घ्या, तुम्ही बरोबर भरली आहे का नाही. काही चुकलं असेल तुम्ही मागे वापस जाऊन पुन्हा ती माहिती करेक्ट करू शकता. एडिटवर क्लिक करा आणि तुम्ही ती माहिती करेक्ट करू शकता. अगर सर्व एकदा माहितीची खात्री झाल्यानंतर, सर्व बरोबर आहे हे याची खात्री झाल्यानंतर तुम्ही मग फायनल सबमिटवर क्लिक करू शकता. आणि इथं फायनल सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं वर एक आहे ना पॉपअप येईल, ज्याच्यामध्ये लिहिलं आहे की एकदा तुम्ही फायनल सबमिट केलं त्याच्यानंतर तुमच्या फॉर्ममध्ये काही बदल करता येणार नाही. त्यामुळं एन्श्युअर करा की तुमच्या फॉर्ममध्ये जी माहिती आहे ती एकदम परफेक्टली करेक्ट आहे. आणि एकदा तुमची खात्री असेल तर त्यानंतर याच्यावर ओकेवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असं आहे कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज येईल आणि तुमचा हे रजिस्ट्रेशन नंबर जनरेट होईल. आणि इथे एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे की इथे एक आहे ना लिंक आहे, click here to print your registration form. तर इथं क्लिक करून तुमचा जो भरलेला फॉर्म आहे तो तुम्ही प्रिंट करून ठेवा, त्याची एक हार्ड कॉपी करून ठेवा आणि त्याची एक सॉफ्ट कॉपी पण ठेवा. आणि हा जो नंबर आहे रजिस्ट्रेशनचा तोही एका जागी लिहून ठेवा.
एकदा तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तयारीला लगेच सुरू करा, कारण की खूपच जास्त कॉम्पिटिशन आहे या नवोदयच्या परीक्षेमध्ये. कट ऑफ हे 100पैकी 95 किंवा 95पेक्षा जास्त मार्कांसाठी जात आहेत. तयारीसाठी आम्ही आमच्या NavodayaApp.com या वेबसाईटवर खूप सारे कोर्सेस लॉन्च केले आहेत. तर आमच्या वेबसाईटवर 2500पेक्षा जास्त प्रश्नांचा संच आहे, ज्याचा वापर करून विद्यार्थी प्रॅक्टिस करू शकता आणि त्यांचं क्वेश्चन सोडवायचं जे स्किल आहे ते वाढवू शकतात. 50+ तासाचे व्हिडिओ धडे आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आठवड्याला खूप सारे आहे ना लाईव्ह क्लासेस घेतो, ज्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, शंका निरसन करतो. मी आमच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांनी स्मरणशक्ती वाढवण्यासाठी फ्लॅश कार्ड आणि माइंड मॅप पण लॉन्च केले आहेत, ज्याच्या थ्रू विद्यार्थी महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत ते ते फ्लॅश कार्ड थ्रू आहे ना ध्यानात ठेवू शकतात, त्यामुळे त्यांची स्मरणशक्ती वाढते. याच्या व्यतिरिक्त काही गेम्स पण आम्ही लॉन्च करत आहोत. याच्या व्यतिरिक्त आमच्या वेबसाईटवर 15 वर्षाच्या मागच्या सोडवलेल्या प्रश्नपत्रिका आहेत आणि त्या प्रश्नपत्रिका 2011 ते 2025च्या ज्या ॲक्च्युअलमध्ये आल्या होत्या प्रश्नपत्रिका, त्या प्रश्नपत्रिका तुम्हाला आमच्या वेबसाईटवर मिळतील. या व्यतिरिक्त आम्ही AI शंका सहाय्यक म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा पण वापर करत आहोत विद्यार्थ्यांच्या शंका सोडवण्यासाठी आणि हा शंका सहाय्यक थोड्या दिवसामध्ये आमच्या वेबसाईटवर लॉन्च होत आहे. आता सध्याला आम्ही शंका निरसन हे चे खूप सारे सेशन्स घेतो, त्या थ्रू विद्यार्थ्यांचे शंका निरसन करतो, म्हणून मार्गदर्शनही करतो.
आणि याच्या व्यतिरिक्त खूप काही आहे आमच्या वेबसाईटवर. तुम्ही आमची वेबसाईट navodayaApp.comला भेट द्या आणि आमचे कोर्सेस पहा आणि कोर्सेसमध्ये एनरोल करा. खूपच नॉमिनल किमतीमध्ये आम्ही कोर्सेस लॉन्च केले आहेत. आमची जी प्राथमिकची जी बॅच आहे ती 2500 रुपयाला आहे, ॲडव्हान्सची बॅच आहे ती 3500ला आहे या फिर 3500 रुपयाला आहे आणि आमची जी ॲडव्हान्स प्लसची बॅच आहे ती आहे 4500 रुपयाला. आणि आम्ही जे पण मार्गदर्शन देतो ते पूर्ण मराठीमध्ये आहे आणि मराठी माध्यमामधल्या विद्यार्थ्यांसाठी खास आम्ही हा कोर्स बनवला आहे किंवा काही वेबसाईट बनवली आहे. आमचं मोबाईलचं ॲप पण थोड्या दिवसामध्ये आम्ही प्ले स्टोअरला लॉन्च करत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि navodayaApp.comला भेट द्या. आमच्या यूट्यूब चॅनल तुम्हाला नवोदयविषयी किंवा नवोदयच्या प्रवेश परीक्षेविषयी जी पण लेटेस्ट माहिती आहे तुम्हाला इथे भेटेल. जे पण नवोदय समितीकडून नवीन नवीन नोटिफिकेशन्स येतात ते आम्ही त्याच्याविषयी आम्ही व्हिडिओ बनवून या चॅनलवर टाकत असतो. याच्या व्यतिरिक्त आम्ही खूप साऱ्या धड्यांचे संकल्पना व्हिडिओ, सोडवलेल्या चाचण्याचे व्हिडिओ या चॅनलवर टाकणार आहोत. तर त्याचा लाभ घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या व्यतिरिक्त तुम्ही NavodayaApp.comला व्हिजिट द्या आणि आमच्या ज्या बॅचेस आहेत प्राथमिक, ॲडव्हान्स आणि ॲडव्हान्स प्लसमध्ये प्रवेश घ्या.